हॅलो एव्हरीवन, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत करतो मी पुन्हा एकदा. माझं नाव आहे गौरव पाटील आणि मी सध्या आलो आहे HONG KONG मध्ये. तर आज मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते काहीतरी इंटरेस्टिंग दाखवणार आहे, शेतकऱ्यांशी रिलेटेड दाखवणार आहे, ते म्हणजे ऊसाचा रस. तर मी जात होतो तर मला एका ऊसाच्या रसाचं शॉप दिसलं, SUGARCANE JUICE. तर तुम्हाला दाखवणार आहे HONG KONG मध्ये ऊसाचा रस कसा देत आणि किती रुपयाला आहे. खूप जास्त महाग पण आहे आणि मेनली ऊसाचा रसाचे जे बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला सगळं माहिती, म्हणजे इन्स्टंट एनर्जी देतो आणि मेनली बॉ बॉडीचं कोलेस्ट्रॉल वगैरे SUGARCANE JUICE कमी करतो. किडनीच्या हेल्थसाठी खूप चांगला आहे ऊसाचा रस. प्लस त्याच्यात खूप सारे पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन ई असे बरेचसे हेल्थ बेनिफिट आहे. तर मला ऊसाचा रस पर्सनली खूप आवडतो प्यायला. तर चला तर बघूया मग ऊसाचा रस इथं कसं सर्व करता. आता आपण बघू इथं ऊसाचा रस कसा देता. मेनली इथं मशीन यूज करता ऊसाच्या रससाठी. तर आता ऊस ॲक्च्युली जसं आपल्या इथं क्लीन करता पहिले, राईट, तर ते ऊसाचा जो SUGARCANE आहे तो ॲक्च्युली क्लीन करतात, त्याच्यानंतर त्याचा ज्यूस केला जातो. तर आता बघा म मशीनमध्ये प्रोसेस होत आहे. तर आपल्या इथं सुद्धा आजकाल मशीनवरच ऊसाचा रस जो आहे तो प्रोसेस केला जातो, कारण की याच्यात वन टाईमच तुम्हाला करावा लागतो. तर आता जस्ट प्रोसेस कंप्लीट झाली आणि SUGARCANE JUICE त्यांनी बॉटलमध्ये फिल केला आहे. आणि इथं जी मेन टेक्निक आहे ती म्हणजे हे ना एक थंड पाणी असतं, कोल्ड वॉटर, तर त्याच्यात ते बॉटल्स ठेवता ऊसाच्या रसाच्या. तर आपल्या इथं मेनली आईस वगैरे यूज करता, राईट, जे बाहेरून टाकतो आपण ऊसाच्या रसात. पण ॲक्च्युली हायजीन इश्यू म्हणू शकतो, राईट, आईसमुळे आपल्याला इश्यूज होऊ शकतात. तर बेटर हे कोल्ड वॉटरमध्ये डीप करून ठेवता बॉटल्स आणि आपण त्याच यूज करू शकतो. तर खूप जास्त इम्प्रूव्ड मेथड आहे मी म्हणेल. तर आता आपला SUGARCANE JUICE रेडी झालेला आहे. How much?
啊，廿四，廿四，二十四。
Okay, तर आता बघूया कितीला आहे. मलाही कळालं नाही एक्झॅक्टली काय म्हटलंय ते, कारण की पुन्हा लँग्वेज बॅरियर आहे.
十四分
तर जस्ट आता ते आपल्याला बिल देतील, तर त्याच्यानुसार आपण बघू एक्झॅक्टली आपल्याला तो उसाच्या रसाची जी एवढीशी बॉटल आहे ते किती रुपयाला मिळाली आहे.
嗱，你七十六，Thank you。
तर मेनली तुम्हाला मी टेस्ट करून पण दाखवणार आहे जो उसाचा रस आहे HONG KONG चा खरंच काही वेगळा लागतो का. तर ही बॉटल ऑलमोस्ट मला टू फिफ्टी रुपीजची पडलेली आहे. तर आपण टेस्ट करूया कसा आहे.
ऑलमोस्ट आपली जी चव असते इंडियाची सेमच आहे, तर काही जास्त डिफरन्स नाही. पण तुम्ही बघा प्राईस किती जास्त मागे, अडीचशे रुपयाला जस्ट एवढीशी बॉटल आहे. तर इमॅजिन करा एवढेच पैसे जर आपल्याला इंडियामध्ये एवढाच अ, USACHA RAS मिळाला असता तर शेतकरी लोक किती खुश झाले असते. कारण की जनरली आपल्याला एवढी व्हॅल्यू नसते उसाच्या रसाची किंवा कुठल्याही व्हेजिटेबल्सची, कारण की इंडियामध्ये आपल्याला सगळं मुबलक प्रमाणात मिळतं. पण HONG KONG मध्ये या सगळ्या ज्या गोष्टी इथं पिकत नाही, कारण की इथं अ, जी जमीन आहे इथं कुठलंही पीक अ, ते उगवत नाही. तर मेनली इथं सगळ्या बाहेरच्या देशातून हे मा मागणी केली जाते या गोष्टींची, त्याच्यामुळे खूप जास्त महाग आहे. तर चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. तर आता आपण जे मशीन बघितलं, I think similar machines आपण इंडियामध्ये पण बघितली असेल, कारण मेक इन इंडिया तर आपल्यासाठी खूप प्राऊड गोष्ट आहे ती. आणि जे पूर्वी मशीन्स यूज केले जायचे पूर्वी, तर त्याच्यात ऊसाचा रस टाकून ते खूप वेळा प्रोसेस करायचे, तीन ते चार वेळा ऊसा ऊस त्याच्यात प्रोसेस करायचे आणि मग नंतर ज्यूस यायचा. सो हायजीनच्या दृष्टीने ॲक्च्युली हे चांगलं पण आहे मशीन, कारण वन टाईम आहे. अ, एकदा तुम्ही ऊसाचा अ, ऊस त्याच्यात प्रोसेस करा आणि एंटायर ज्यूस एक्स्ट्रॅक्ट केला जाईल त्याच्यात. आणि मेनली सांगायचं म्हणजे इथं पण ग्रीन कलरचा हिरवा ऊस मिळतो. मेनली आपल्या खानदेश साईडला काळा ऊस असतो, तर त्याची काही ती चव तर निराळीच असते, पण इथं तो मिळत नाही. तर या भागात एवढंच. तर चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.